ह्या वर्षीचं सर्वात मोठं लक्ष्मीपूजन यंदा एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला आपण करणार आहोत. अमावस्येच्या कालावधीमध्ये लक्ष्मीचं पूजन केलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला ह्या लक्ष्मीपूजनाच्या कालावधीमध्ये आता बऱ्याच घरात अजूनही प्रश्न आहे की ताई एकवीस तारखेला करायचं की वीस तारखेला करायचं. बघा, वीस तारखेला दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी अमावस्येला सुरुवात होते, जी मंगळवारी संध्याकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. आपल्यामध्ये जी काही उदयतिथी आहे ती धरली जाते, म्हणजे एकवीस तारखेची अमावस्या हे सूर्यदर्शन झालेलं असणार आहे, म्हणजे सूर्याने ती बघितलेली असणार आहे. म्हणजेच आपल्याला एकवीस तारखेलाच आपल्याला माता लक्ष्मीचं पूजन करायचं आहे. पण अर्थात अमावस्या ही वीस तारखेलाच लागलेली आहे. मग मी तुम्हाला सोमवती अमावस्येच्या दरम्यान काही उपाय सांगणार आहे, ते तुम्ही अगदी वीस तारखेला केले तरी चालेल, पण जे काही शुभचिन्ह मी काढायला लावणार आहे तर ते तुम्हाला एकवीस तारखेलाच करायचं आहे, कारण आपल्याला लक्ष्मीचं पूजन, लक्ष्मीचं स्वागत हे आपल्याला अर्थात एकवीसलाच करायचं आहे. आणि जो काही उपाय सांगणार आहे तो तुम्ही नक्कीच उद्या करू शकता, म्हणजे वीस तारखेला करू शकता, नाहीतर तुम्हाला नाही शक्य होतं तुम्ही परवा पण करू शकता. सगळ्यात आधी आपण ज्या पद्धतीने कोजागिरी पौर्णिमेला शुभचिन्ह काढले होते बघा आपल्या घरात, त्याच पद्धतीने आपल्याला ह्या दिवशी म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सुद्धा आपल्या घरात मुख्य दरवाजावर शुभचिन्ह काढायचे आहे, म्हणजेच काय स्वस्तिक काढायचे, पण ते कसं काढायचं ना ते तुम्ही नीट बघा. सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे, लक्ष्मी पूजनाच्या दिवशी म्हणजे मंगळवारी आपण सगळी स्वच्छता, सगळी साफसफाई झाली आहे. आपण आपल्या मुख्य दरवाजावर जे काही स्टिकरचे शुभलाभ आणत असतो, स्वस्तिक पण आजकाल स्टिकरचे मिळतात ते लावतो, पण खरं तर कुंकवाच्या स्वस्तिकला महत्व आहे. पहिलं स्वस्तिक कुठे काढायचं आता मी त्या संदर्भात नक्कीच माहिती करेल, म्हणजे मी तो डेमो व्हिडिओ देईल, पण आज सांगते. आपलं जेव्हा मुख्य दरवाजा असतो ना, आपल्या मुख्य दरवाजा, आता समजा मी माझ्या घरात प्रवेश करते आहे तर माझी डावी बाजू आणि माझ्या घरात मी जाते आहे तर माझ्या डाव्या बाजूला शुभ असणार आहे आणि माझ्या उजव्या हाताला लाभ असणार आहे. शुभ आणि लाभ, मुख्य दरवाजाची जी भिंत आहे ना ती बाहेरच्या बाजूला शुभ आणि लाभ. मी माझ्या घरात प्रवेश कराल तेव्हा माझ्या डाव्या बाजूला शुभ असणार आहे आणि उजव्या बाजूला लाभ असणार आहे. शुभ आणि लाभ तुम्हाला काढायचंय. शुभच्या खाली स्वस्तिक काढायचं, लाभच्या खाली सुद्धा स्वस्तिक काढायचं, हे कुंकवाने काढायचंय. स्वस्तिक काढत असताना स्वस्तिक व्यवस्थित काढायचं असतं, एका केंद्रबिंदूने स्वस्तिकला सुरुवात करायची असते आणि मग ते सगळ्या रेषा त्या जॉईन करायच्या असतात. चार डिंबळ आपल्याला आपल्याला तिथे काढायचे असतात, त्याच्याबरोबर दोन सीमारेषा काढायच्या असतात. प्रत्येक स्वस्तिक याच पद्धतीने काढायचं असतं. तर सगळ्यात आधी तर डाव्या बाजूला म्हणजे शुभ आणि लाभच्या खाली एक एक स्वस्तिक झालं. मुख्य दरवाजावर जेव्हा आपण हळदीचं लेपन करतो, त्या मुख्य दरवाजा आपण जेव्हा उंबऱ्याला हळदीचं लेपन करतो तर तिथे सुद्धा तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. मुख्य दरवाजाला आपण हळदी आपण आपण उंबऱ्याला जेव्हा हळदीचं लेपन करत असतो तर तिथे सुद्धा कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. हे झाले तीन. चौथं येणार आहे ते अर्थात आपल्याला मुख्य दरवाजावर तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. मुख्य दरवाजावर काढलं तर ते चार होता. आणि आपला जो काही किचन टॉप आहे, किचनची भिंत आहे जिथे अन्नपूर्णा माता वास करत असते तिथे पाचवा स्वस्तिक काढायचा आहे. सहावा स्वस्तिक हा तुम्हाला देवाच्या पाठीमागे जिथे तुमचं देवघर आहे त्याच्या पाठीमागे काढायचा आहे. सातवं स्व सातवं स्वस्तिक तुम्हाला कुठे काढायचं आहे, जिथे शिरई केर किंवा झाडू किंवा केरसुनी जी शिरई आपण आता धनतेरसच्या दिवशी खरेदी केली होती ती तुम्हाला जिथे तुम्ही लक्ष्मी पूजनाला ठेवणार आहे, मग तुम्ही अगदी चौरंगावर ठेवणार असेल नाहीतर तुम्ही एखाद्या लाल वस्त्रावर ठेवणार असेल तर आधी स्वस्तिक काढायचं, स्वस्तिक काढायचं, त्याच्यावर मग तुम्ही चौरंग ठेवू शकता, पाट ठेवू शका शकता, एखादं वस्त्र ठेवू शकता. त्याच्यावर तुम्हाला जे काही जिन्नस मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे ते ठेवायचं आहे आणि त्याच्यावर तुम्हाला लक्ष्मी ज्याला केरसुणी झाडू म्हणतात ते तुम्हाला ठेवायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. आता बाकीचे स्वस्तिक तर तुम्ही अर्थात आपण दुपारीच काढणार आहोत, पण जे माता लक्ष्मीची पूजा करण्यासाठी जे आपण झाडू ठेवणार आहोत त्या झाडूला झाडूचं जेव्हा तुम्ही पूजन करत असता तेव्हा तुम्हाला ते लक्ष्मीचं तुम्हाला ते स्वस्तिक काढायचं आहे, म्हणजे ते तुम्हाला संध्याकाळी काढायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला तुमच्या स्वतःच्या घरात किंवा भाड्याच्या घरातही तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. आता जो उतारा सांगणार आहे लक्षात घ्या, उतारा आपल्याच घरात करायचा असतो. रेंट आपण तुम्ही रेंट देता पण कोणाचाही उतारा आपल्याला काढायचा नाही आहे. ह्या दिवशी नक्कीच तुम्ही गोरक्ष चिंच तुमच्या घरावर घरा म्हणजे घरा घराच्या दारावर तुम्ही लावू शकता. आता हा जो तुम्हाला मी उपाय सांगणार आहे आत्ताचा तो तुम्ही अगदी वीस तारखेला पण करू शकता आणि एकवीस तारखेला पण करू शकता, कारण वीस तारखेला अमावस्या असणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, उद्या गोरक्ष चिंच तुम्ही लावू शकता, कोहळा पण तुम्ही लावू शकता आणि त्याच्याच बरोबर नारळ घ्यावं, नारळावर त्रिशूळ काढायचा असतो, शेंदुरणे शेंदुरनेच त्रिशूळ काढायचा असतो. आणि संध्याकाळी म्हणजे सव्वा सातचा जेव्हा टाइम होतो अगदी सात आठ पर्यंत नऊ पर्यंत पण तुम्हाला तुमच्या घरावरनं उतारा करायचा असतो. उतारा करत असताना तुम्ही जिथे त्रिशूळ काढणार आहात तर तो शेंडा समोर असावा, म्हणजे ज्या पद्धतीने त्रिशूळ काढणार आहात तर शेंडा समोर असावा. आणि आपल्याला इथून आपल्या दरवाजावर खालच्या म्हणजे टाईल्स ज्याला आपण फर फरशी म्हणतो, फरशी पासून ते वरतीपर्यंत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या पद्धतीने तुम्हाला सात वेळा उतारा करायचा आहे आणि ते उचलायचं आणि एका मोकळ्या जागे किंवा कचऱ्याच्या डब्यात टाकायचं. आता नारळ पन्नास रुपयाला आहे, अर्थात ते परवडत नाही. अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, तुम्ही पिवळ्या मोहरीचा उपाय करू शकता. पिवळी मोहरी बिंदास आपल्या घरात असतेच, ती तुम्हाला हातात घ्यायची आहे आणि पिवळी मोहरी आपल्या घरावरनं उतरून टाकायची आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. आणि तशीच ती उतारा करून झाल्यावर ती पिवळी मोहरी तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकायची आहे किंवा बाहेर एकदा मोकळ्या पटांगणावर जे कोणी ओलांडणार नाही अशा ठिकाणी टाकायचे आहे. हे सगळं करत असताना गप्पा टप्पा मारायच्या नाही. हे सगळं करून झाल्यावर घरात यायचं, हातपाय धुवायचे, महाराजांना मुजरा करायचा, तेव्हा ती सेवा पूर्ण होते. अगदी तुम्ही नारळाचा करा नाहीतर तुम्ही पिवळ्या मोहरीचा करा.
कशाचं पण करा, पण मात्र तुम्हाला हे नक्कीच करायचं आहे. आता हे समजलं. तिसरं बघा, आपण ज्या काही कमळगट्ट्याच्या सेवा करणार आहोत, कमळगट्ट्याचं हवन मी लवकरच एक शॉर्ट्स तुमच्यासोबत शेअर करते. तर कमळगट्ट्याचं हवन जेव्हा आपण करत होतो, या आठ दिवसामध्ये आपल्या घरात पिवळी मोहरीची सेवा झालेली आहे. ज्यांची झाली असेल त्यांचं खूप छान, ज्यांचं नसेल झालं त्यांना काय करायचं आहे, तुम्ही अगदी उद्या पण करू शकता, नाही तर परवा करू शकता. म्हणजेच तुम्ही वीस तारखेला करू शकता किंवा तुम्ही एकवीस तारखेला करू शकता. काय करायचं आहे, पिवळी मोहरी आपल्या उजव्या हातात घेऊया. आता फ्रंट कॅमेरामुळे हा डावा हात वाटतो, पण हा माझा उजवाच हात आहे. तर पिवळी मोहरी तुमच्या हातात घ्या, त्याच्यावर थोडंसं आपल्या घरातली जी रक्षा आहे ती टाकायची आहे. अकरा वेळा वल्गा सुक्तम, अकरा वेळाच वेदोक्त वल्गा सुक्तमचं पठण करायचं आहे. अकरा वेळा कालभैरव अष्टकम पठण करायचं आहे. वेदोक्त वल्गा सुक्तम संस्कृतमध्ये आहे ताई, एवढं म्हणणं शक्य होत नाही, मग तो सेवेचा कंजूसपणा झाला. पण तरी पण एकदा म्हणा, पण अकरा वेळा म्हटलं तर खूपच उत्तम, खूपच उत्तम. आणि अकरा वेळा कालभैरव अष्टकम, कालभैरव अष्टकम सगळ्यांचाच पाठ आहे. ते पठण करून झाल्यावर तुमच्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये, टॉयलेट बाथरूम सोडून घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये ते थोडं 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 टाकायचं आहे. कारण अलक्ष्मी बाहेर काढायची ना आपल्याला, तरच मात्र लक्ष्मी घरात येईल. आणि घरात कटकट होत असेल, वारंवार वादविवाद होत असेल, एक निगेटिव्ह वाईब्स असेल काही, आणि काही नसेल तरी सुद्धा ही तुम्हाला सेवा करायची आहे. कारण लक्ष्मी पूजनाचा जी काही अमावस्या असते ती वर्षातील सगळ्यात मोठी अमावस्या असते. तर ह्या दिवशी सेवा तर करायची आहे, उपायही करायचा आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही नारळाचा उतारा करू शकता, नाही तर तुम्ही पिवळ्या मोहरीचा सुद्धा उतारा करू शकता. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.